सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. सासवड उरुळी कांचन MPLC बस सेवा पुन्हा सुरू. पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार व माजी मंत्री विजय बापू शिवतारे यांच्या विशेष प्रयत्नातून तसेच शिवसेना युवा प्रमुख ॲडव्होकेट नितीन कुंजीर यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे बंद पडलेली सासवड उरुळी कांचन MPLC बस सेवा पूर्ववत सुरू करण्यात आली. या सोहळ्याला मोठा उत्साह लाभला. आमदार विजय शिवतारे यांनी PMPL बसने सासवड ते वाघापूर चौफुला असा आनंददायी प्रवास करत नागरिकांशी संवाद साधला. पुरंदरच्या विकासासाठी बापूंनी घेतलेल्या आग्रही भूमिकेमुळे अनेक योजना मार्गी लागल्या असून तालुका सुजलाम सुफलाम होऊन नागरिकांचे जीवनमान उंचावेल असा विश्वास ॲडव्होकेट नितीन कुंजीर यांनी व्यक्त केला. या प्रसंगी बोलताना आमदार विजय शिवतारे म्हणाले, पुढील 4 वर्षात बारामती तालुक्यापेक्षा जास्त विकास पुरंदरमध्ये होणार. पुरंदरला मुंबईसारखे घडवू. गुंजवणी योजनेसाठी 164 कोटी 70 किलोमीटर पाईपलाईन पूर्णत्वास जाणार. छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी शेतकऱ्यांना 10,500 कोटी मोबदला. पुरंदर उपसा योजनेसाठी आणखी 56 कोटी. शेतकऱ्यांना 24 तास पाणी उपलब्ध. चांबळी कोदिवे येथे IT park, युवकांना रोजगाराच्या संधी. संपूर्ण पुरंदर तालुका PMRDच्या अंतर्गत सुपर योजना राबविणार. ढुमेवाडी येथे 5.5 एकर जमिनीवर PMPL bus depot, पुढील 15 दिवसात कारवाई. फुरसुंगी, वडकी, उरुळी परिसरासह नवीन पुणे महानगरपालिका अस्तित्वात येणार. या बस उद्घाटनप्रसंगी पुरंदर तालुका शिवसेना अध्यक्ष हरिभाऊ डोळे, युवा अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन कुंजीर, PMPLचे समीर अत्तार, तसेच फडणे, दत्तात्रय बडदे, राजू शेठ झेंडे, अविनाश बडदे, नितीन पोटे, विशाल लवांडे, विक्रांत पवार, सचिन जगताप, अशोक चव्हाण, राहुल कुटे मुंडे आदी मान्यवर उपस्थित होते. वाघापूर पंचक्रोशीतील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते.
धन्यवाद.
पुरंदरचा कुटुंब प्रमुख आमदार लोकनेते नामदार विजय बापू शिवतारे यांचं मी पंचक्रोशीच्या वतीने विशेष आभार मानतो. कारण एक संतांचं वचन आहे, बोले तैसा चाले द्यायची वंदावी पावले. बापूंनी 2 महिन्यापूर्वी आश्वासन दिलं होतं, पण ते आश्वासन आज सत्यात उतरवण्याचा आजचा दिवस आहे. PMT बस या आमच्या या भागातल्या वाघापूर पंचक्रोशीतल्या भागातल्या विद्यार्थ्यांच्या शाळेच्या येण्या जाण्यासाठी या भागातून पुण्याला कामाला येण्या जाण्यासाठी लोकांसाठी खूप अत्यावश्यक होती. ही बस बंद झाली होती. तसं बस चालू होण्यासाठी बापूंनी त्यांचं स्वतःची ताकद वापरली आणि बापूंचा शब्द म्हणजे 100% निकाल आपल्या बाजूने असतो, याचा आम्ही प्रत्यक्ष अनुभव घेत असतो. तोच अनुभव आज या ठिकाणी येतोय की सासवडपासून उरुळी कांचनला जाणारी PMPLची बस आजपासून लोकांच्या सेवेत बापूंच्या हस्ते रुजू होते. ही बसच्या साधारणतः अर्ध्या तासाला फेऱ्या असतील. या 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 बसच्या माध्यमातून या पंचक्रोशीतली सगळी शेतकरी, महिला भगिनी आणि कामाला जाणारे सगळे लोक पुणेचे या सेवेतून लाभ घेतील. आणि बापू तुमच्या वतीने आम्हाला एक अभिमान वाटतो, या ठिकाणी उभे राहिलेले सगळे सर्वसामान्य कुटुंबातील लोक आहेत, यांनी त्या विधानसभेच्या इलेक्शनला स्वतःची निवडणूक असल्यासारखी निवडणूक हातात घेतली आणि एखादं चांगलं काम केल्यानंतर त्याचं जे फळ आहे ते फळ म्हणजे आजची बस असेल, पुरंदर उपसासारखं आमची योजना जे आम्हाला पाणी मिळत नव्हतं आणि मागच्या महिन्यामध्ये पत्रकार मे मध्ये एप्रिलमध्ये आम्ही जलपूजनाचे कार्यक्रम घेतले. बदल काय असतो, कर्तृत्वान माणसाला मतदान दिल्यानंतर कर्तृत्वान माणूस निवडून आल्यानंतर त्याचं कर्तृत्व काय असतं की बापू तुमच्या रूपाने दिसते. आता पुरंदर तालुका विमानतळ, गुंजवणी आणि आपलं जे नवीन IT park आहे यासारख्या योजनांचं परत चालू झालंय. 5 वर्षापूर्वी परत रोजगार हमीवर गेलेला तालुका परत आता बापूंच्या निवडीनंतर परत विकासाची परत मुहूर्तमेढ रोवली गेली. बापू तुमचे मनापासून आभार मानतो, पण आम्ही एवढ्यावर समाधान नाही होणार. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हातच घ्यावे. बापू आम्हाला तुमच्या स्वप्नातील विकसित तालुका झालेला पाहायचं आहे. आमची वाघापूर पंचक्रोशी यात पुढेही तसुभर मागं पडणार नाही, यासाठी आमचा नेहमीचा आग्रह तुमच्या पाठीमागे असेलच. एखाद्या छोट्या मुलाप्रमाणे आम्ही हट्ट करतो, बापू तो हट्ट पूर्ण करतात आणि तो हट्ट पूर्ण करण्याचा आजचा दिवस म्हणजे PMPL ची ही बस योजना चालू झाली, त्याबद्दल मी बापूंचे मनापासून आभार मानतो. तसेच PMPL चे व्यवस्थापकीय संचालक श्रीमान देवरे साहेब, तसेच हडपसरचे आगार व्यवस्थापक आत्तार साहेब आणि आमचे सगळ्यांचे मित्र मित्र म्हणतो कारण ते माणूस मित्रासारखा वागतो. सासवडचे जे हे आगार व्यवस्थापक PMPL चे ते आमचे बडदे साहेब, या सगळ्यांनी आम्हाला मदत केली पाठपुराव्यासाठी आणि बापूंनी त्यांच्या स्टाईल प्रमाणे एक फोन केला आणि काम जागेवर झालं. बापू तुमचे मनापासून आभार. तुम्ही असंच गोरगरीब दुःखितांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी कायम प्रयत्नशील असता, त्यामुळे आम्ही सगळे तुमचे मतदार कार्यकर्ते असल्याचं आम्हाला मनापासून आभार वाटतो, अभिमान वाटतो. बापू तुमचे मनपूर्वक आभार. यानंतर भाऊ बोलतात आमदार लोकनेते विजयबापू शिवतारे यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
आज सासवड ते उरुळी कांचन दोन नॅशनल हायवेला जोडणारा महत्त्वाचा मार्ग हा 965 पालखी मार्ग आणि सोलापूर मार्ग, त्यामुळे खूप महत्त्वाचं असं हे कनेक्शन होतं. कामाला जाणारी मंडळी असतील, रोजगारासाठी MIDCमध्ये जाणारे लोक असतील, लोणी काळभोर वगैरे या भागात काम करणारे लोक असतील यांच्यासाठी, आणि त्याचबरोबर शिक्षण घेणारे म्हणजे उरुळी कांचनवरून वर इकडे वाघेरे कॉलेज BCS MCS करणारी मुलं असतील, वाघेरे कॉलेजचं शिक्षण घेणारी मुलं असतील, MITला जाणारी मुलं असतील, अशा अनेक विद्यार्थ्यांसाठी खरं म्हटलं तर ही बस सेवा खूप अत्यावश्यक होती. आणि म्हणून शासनाने विशेषतः मी देवरे साहेबांचा आभार मानेल की त्यांनी सांगितलं की इमिडिएट मी तुम्ही जेव्हा सांगाल त्या दिवशी चालू करू. त्यांचा आभार मानतो. अत्तार साहेब आहेत त्यांचा आभार मानतो. विठ्ठल बडदे तर घरातला माणूस आहे, आगार व्यवस्थापक आहे सासवडचे, पण त्यांनी हैराण करून सोडलं होतं मला दररोज फोन करून, काय झालं काय झालं काय झालं, आणि शेवटी सुरू झाली. व्यवस्थित चालू राहावी आत्राम साहेब, व्यवस्थित ती चालू राहील याची दक्षता तुम्ही घ्या, नाही तर 4 दिवस चालली नंतर बंद पडले असं व्हायला नको. कायमस्वरूपी ती सुरू राहील अशा प्रकारची काळजी आपण घ्या. आताच नितीनने सांगितलं खूप मोठे बदल कदाचित अजून तुम्हाला ते माहीत नाही. 56 कोटी रुपये मी पुरंदर उपसासाठी दिले दुरुस्तीला. त्या दुरुस्तीतलं बरंच काम आता त्या कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा मी रद्द केलं आहे, सह्याद्री करून जो आहे करणारा कोणतरी चिटणीस नावाचा एक माणूस आहे, एकदम चालू माणूस, ते धड काम करत नाही. आणि अजित पवार वगैरे या सर्वांना बोलून आपण तो कॉन्ट्रॅक्टरही बदलतोय. प्लस आणखी 56 कोटी पुरंदर उपसाला मंजूर झाले, तुम्हाला कोणाला माहीत नाही. आणि त्या 56 कोटीमध्ये वरच्या पाईपलाईन्स असतील, वॉल्स असतील, हे सगळं रिपेअर होईल. आणि त्या 56 कोटीमधले प्रपोर्शनेट आपलं 15,000 हेक्टर क्षेत्र आहे, 30 कोटी रुपये हे पुरंदरला मिळालेले, बारामतीला काही, दौंडला काही. त्यामुळे निश्चितपणे तिसरा पंप देखील प्रॉपरली चालू झाला पाहिजे. गरज पडेल तेव्हा 2 चालवतील, तिसरा लागला तर तिसराही करू. अशा पद्धतीने पुरंदर उपसाचं हे झालं. तुम्हाला कदाचित काल तुम्ही बातम्या पाहिल्या असतील की 23 साली मी आमदार नव्हतो, परंतु निव्वळ एअरपोर्ट इथे होऊन फायदा नाही आणि एअरपोर्टचा भाग फक्त PMRDत गेला तर बाकीचा एक सुस्थितीमध्ये व्यावसायिक पद्धतीने डेव्हलपमेंट होणार नाही आणि मग हॅपॅझार्ड पद्धतीने कोणी कुठे बिल्डिंग बांधेल, कोणी काय होईल, म्हणून अख्खं सगळं क्षेत्र PMRDत घ्या अशी मागणी मी 23 साली केली होती मुख्यमंत्र्यांकडे आणि ती देखील मान्य झालेली आहे. आपल्याला सोशल मीडियातून पत्रसुद्धा पाहिलं असेल की कमिशनरने पत्र प्रधान सचिवांना लिहिलं की मागणी योग्य आहे आणि पुढची कारवाई, ते आता पुढची कारवाई नगरविकास मंत्र्यांची सही झाली सुद्धा परवा. आणि अख्खं PMRD आता आल्यामुळे आता तुम्हाला PMRD येथे आल्यामुळे आता एक फायदा आहे की सगळी कॉलेजची मुलं बिलं जायला PMRDची तुमची PMPL बस सेवा खूप चांगली आहे. निश्चितपणे त्यांना मी आत्ताच सांगतो. आता मी त्या गैवाल मॅडमला बोलले तर गैवाल मॅडम आमच्या ज्या डेप्युटी इंजिनियर आहेत PWDच्या, ते म्हणायला लागले बापू तिकडे रेस्ट हाऊस बनायचं. म्हटलं काय करायचं, एक रेस्ट हाऊस पडलाय ना तिथे, एवढं मोठं बांधलेलं रेस्ट हाऊस आहे, मी तिकडे 5 एकरची कशाला वाट लावायची. उद्या पुरंदर हा फुरसुंगी, देवाची वडकी, जेजुरी, सासवड आणि एअरपोर्ट आणि पूर्ण तालुका हे मिळून नवीन पुणे महानगरपालिका होते. त्यामुळे सगळी व्यवस्था करण्यासाठी 5 एकरचा तरी कमीत कमी बस डेपो पाहिजे. आणि म्हणून 5 एकरची त्या डुमेवाडीच्या अलीकडे एकदम बेस्ट रोड टच जागा आहे. त्या रोड टच जागेला आता कुठे कटिंगमध्ये सुद्धा गेलेली नाही, ती तुम्हाला मी देतो. पुढच्या 15-20 दिवसामध्ये त्याचं सगळं पत्रव्यवहार कागदपत्र करून देतो आणि मग तुमचं मेंटेनन्स वर्कशॉपपासून सगळं वरच होईल. उलट सेंटर पुरंदर होईल, मग तिथून गाड्या खाली पुण्याला जातील, वर येतील, इकडे येतील, तिकडे, पण सेंटर हे पुरंदर होईल. त्यामुळे निश्चितपणे ते होत आहे. गुंजवणीचं काम अतिशय वेगाने सुरू आहे. 164 कोटी परवाच्या नियामक मंडळाच्या बैठकीत मंजूर झाले. किती? 164 कोटी. त्यामुळे काम आता जोरात होईल. 31 जुलै 2026ला मेन लाईन 73 किलोमीटर पूर्ण झालीच पाहिजे असं मुख्यमंत्री महोदयांनी सूचित केलेलं आहे. आणि मेजर लाईन 400 किलोमीटर आहे, मायनर लाईन 8 इंच, 10 इंच, 15 इंच वगैरे, ती प्लास्टिकची आहे, HDPची. तिला पुढचा जुलै 2027 पर्यंत संपूर्ण मेन लाईन मेजर लाईनपासून सगळं काम होईल. आणि लोकांना आता वाटतंय LNTने काय काम केले, काही लोकांना मुद्दाम मी तिकडे मध्य प्रदेशला पाठवतो. इतकी फॅन्टॅस्टिक योजना आहे. आपण आता ड्रीपला बोलतात ना लोक, नाही नाही ओढ्याने पाणी सोडा नाही सोडा नाही, ती योजना इतकी परफेक्ट करतात ते की शेतकऱ्यांना सगळ्यात सोपं काम ड्रीपवर काम करणे. आणि म्हणून काही लोकांना मी तिकडे सुद्धा पाठवणार आहे, काही 1-2 बसेस पाठवले होते मी. त्यामुळे गुंजवणी क्लिअर झालं, एअरपोर्ट क्लिअर झालं. आज रेस्ट हाऊसला मिटिंग घेतली, कुंभारवाड्यांच्या लोकांना नीट समजावलं, शक्य झालं तर थोडं कुंभारवळण वाचवण्यासाठी पुढे सरकवलं तर राठी जाईल, राठी वैयक्तिक माणूस आहे, असं काहीतरी करून चांगल्या पद्धतीचा परतावा वगैरे निश्चित आणि रेट याच्या बाबतीमध्ये मी पुढे ते काम मुख्यमंत्र्यांशी बसून एकाच मिटिंगमध्ये फायनल होईल. एअरपोर्ट क्लिअर झालाय, 2 ते 3 महिन्यामध्ये पुढचं काम पैसे वाटपाचं सुरू होईल. 10,500 कोटी या भागात येणार आहेत. किती? 10,500 कोटी. त्यामुळे आता मुली देत नाही ना कोण, ते सगळे लाईन लावून उभे राहतील. बापू कृपा.
नाव असेच टाकतात, नाव टाकतातच. पण सामाजिक हा फॅब्रिक खराब झालं होतं की एका एका गावात 50-50 100-100 मुलं ही नोकऱ्या नाहीत, शिक्षणाच्या व्यवस्था नाहीत, त्याच्यामुळे ह्या सगळ्या याच्यातून डेव्हलपमेंटमधून प्रचंड फायदा आपल्या पुढच्या पिढ्यांना होणार आहे. आणि म्हणून गुंजवणी IT park 10 acre जर इन्फोसिसला दिलं तर 10 एकरमध्ये IT park जर इन्फोसिसने बांधला तर मिनिमम इंजिनियर लागतात 50,000. त्यामुळे खूप मोठं नोकऱ्यांचं जे काम आहे ते त्याच्या माध्यमातून होणार आहे आणि फटाफट उभ्या राहतील, कारण तिकडे आता हिंजवडीला लोक कंटाळले आहेत ट्रॅफिकमुळे, त्यामुळे सगळे इकडे येतील. चांबळी, कोडीत आणि दिवे या 3 ठिकाणी 400-400 एकर जी जागा आहे त्याच्यावर आपण हे सगळं करतोय. एक वेगळ्या पद्धतीने, म्हणजे मी त्यावेळेस 2008 साली बोललो होतो की आता मुंबईला जाण्याच्या आमच्या नोकऱ्या संपल्या, मिलच्या असतील याच्या असतील, आणि म्हणून याच्या पुढे आता मुंबईला नाही, मुंबईचे लोक इकडे आले पाहिजेत. पुरंदरलाच मुंबई बनवायची. झालं आता एअरपोर्ट झाला, हे सगळं झालं, IT park झालं, झालं ना पुरंदर मुंबई. त्यामुळे कल्पनाशक्ती असेल, इच्छाशक्ती असेल तर काय होऊ शकते त्याचं हे बारामतीच्या पुढे आपण 4 वर्षात जाणार. महाराष्ट्रातला एक नंबरचा विधानसभा मतदारसंघ, एक नंबरचा पूर्ण महाराष्ट्रातला, फायनान्शियली साऊंड, शेतीला एकदम हे एअरपोर्ट, इंटरनॅशनल एअरपोर्ट जगाच्या नकाशावर गेला ना पुरंदर. छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय विमानतळ जगाच्या नकाशावर गेले. त्यामुळे इच्छाशक्ती असेल तर काय होतं. गेल्या वेळेस जरा गडबड झाली होती, पण 24ला लोकांनी खूप चांगलं काम केलं.
हे सगळे पळत होते प्रचार, सगळे प्रचार करत होते.
हा, आणि मी फकीर माणूस आहे, मी कुठच्या, माझा हेतू आहे की मी कुटुंब प्रमुख आहे. जास्तीत जास्त सर्वसामान्य गोरगरिबांच्या घरात आनंदाचे क्षण कसे येतील याच्यासाठी सगळी धडपड आहे. एअरपोर्टमध्ये जमीन गेलेल्या प्रत्येक घरातला एक तरी पोरगा, तो इंजिनियर असेल तर त्याला विशेष ट्रेनिंग देईल, तो 12वी झालेला असेल तर निदान लोडर बिडरचं त्याला ट्रेनिंग दिलं जाईल. पण एअरपोर्टमध्ये परमनंट नोकरी ज्याचं ज्याची जमीन गेले त्यांना देखील करण्याचं आपण प्रयोजन केलेलं आहे. आणि म्हणून खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स मिळतोय. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, खूप दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री चांगल्या प्रकारचं काम करतायत, आपल्याला साथ देत आहेत. निश्चितपणे याच स्पीडने, जेट स्पीडने आपण पुढे जाऊ. विमानतळ म्हटलं आपल्याला आपलाही स्पीड जोरात पाहिजे ना विकासाचा, त्यामुळे निश्चित करू. नितीन कुंजीर यांनी इथे काम हे सगळं कार्यक्रम आयोजित केला. बर्देंनी तिकडे सासवडला केला होता. आमचा विशाल लवांडेने तर भाज्या बीजा लावून केला होता रस्त्यामध्ये. खूप चांगला कार्यक्रम. सगळ्यांचा मी आभार मानतो आणि अशाच पद्धतीने एकमेकांचे विश्वास ठेवून आपण पुढे सगळेजण जाऊ एवढंच सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो, ड्रायव्हरला.